SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. अहिल्यानगर शहराचे आमदार सध्या हिंदुत्ववादी वक्तव्यांनी चर्चेत आहेत. त्यांच्या समर्थनार्थ अहिल्यानगर शहरामध्ये हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं 29 जूनला भव्य सभेचं आयोजन केलं गेलं. तर या सभेत माजी खासदार सुजय विखे पाटील, हिंदुत्ववादी हरिभक्तपरायण भंडारे महाराज तसेच सागर बेग यांसह हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. या सभेतून अबू आझमी यांना हरिभक्तपरायण भंडारे महाराज यांनी चांगलंच सुनावलंय.
स्वतःचा पगार बाजूला ठेवतात, स्वतःचं उत्पन्न बाजूला ठेवतात आणि फक्त सेवेसाठी आमच्या दारात महाराजांची पालखी येते म्हणून सर्व धर्मीय लोक त्या पालखीचं स्वागत करतात. आणि हा नालायक काय म्हटला, जेव्हा पुण्यामध्ये पालख्या येतात तेव्हा ट्रॅफिक जाम होतं. अरे तू मुळात महाराष्ट्राचा भूमिपुत्रच नाहीये आणि त्यातली त्यात पुण्याचा तुझा काही संबंध नाहीये, तरी वारीच्या विरोधात अबू आझमी बोलतोय. तो अबू आझमी औरंगजेबाला आपला आदर्श मानतोय, ज्या औरंगजेबानं आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीरावर 40 दिवस अनन्वित अत्याचार केले, त्याला अबू आझमी आदर्श मानतोय. अहो पहलगाम मध्ये आमच्या हिंदू बांधवांवर कशा पद्धतीने अन्याय झाला तुम्हाला माहितीये, फक्त धर्म विचारून मारलं ताई.
ज्यांच्या समर्थनार्थ आज ही मोर्चाचं आयोजन करण्यात आलं ते माझे मित्र संग्राम या ठिकाणी येऊ शकले नाहीत, पण मी त्यांच्या वतीने सांगतो की संग्राम जरी आला नसेल तरी समोर बसलेला प्रत्येक माणूस हा संग्राम जगताप म्हणून इथं बसलेला आहे. या व्यासपीठावरील बसलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगताप म्हणून बसलेला आहे, कारण की संग्राम जगताप हा एक व्यक्ती नाही, संग्राम जगताप हा एक आमदार नाही, संग्राम जगताप हा एक विचार आहे आणि त्या विचाराला समर्थन देण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. संग्राम जगताप या अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो रात्री झोपताना काही ठराविक समुदायाला घाबरतो. संग्राम जगताप हा अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो त्याची भगिनी या अहिल्यानगरमध्ये सुरक्षित राहील का नाही या विचाराने त्रस्त आहे. आणि म्हणून आज इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगतापाच्या विचारांना समर्थन देण्यासाठी आणि मी देखील माझ्या मित्रासाठी, जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर उभा राहिला, जो मित्र माझ्या प्रत्येक क्षणाला बरोबर उभा राहिला, त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथं आलेलो आहे. अनेक लोकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, अनेक लोक आपलं मनोगत व्यक्त करत आहेत. मी कदाचित तेवढं प्रखर बोलू शकत नाही, ती जबाबदारी संग्राम बापू आपण मांडली. सागर भैया, तुम्ही तुमचं मनोगत ऐकण्यासाठी लोक आलेले आहेत. मला अजून त्या रुळात यायला वेळ लागेल, हळूहळू मी त्या मार्गाकडे आलोय, पण संग्राम मला ओव्हरटेक करून पुढे गेल्यामुळे मी संग्रामच्या पाठीमागे त्याला धक्का द्यायला इथं उभा आहे. प्रश्न हा नाहीये. आज संग्राम भैयाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे लोक रान पेटवत आहेत, तुम्हाला काय वाटतं त्यांना त्रास संग्राम जगतापाचा आहे? आज जे लोक आपल्या विरोधात बोलतात त्यांना त्रास सरकारचा आहे? आज जे लोक सागर विरोधात बोलतात त्यांना त्रास सागरचा आहे? अजिबात नाही. या सगळ्या लोकांना त्रास याचा आहे की आज या देशाचा आणि या महाराष्ट्राचा हिंदू जागा झालाय. आज या लोकांना त्रास याचा आहे की हिंदू आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झाला. आज या त्रास लोकांना ह्याचा आहे की हिंदू आपल्या जमिनी सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झालाय. आज त्रास या लोकांना याचा आहे की आज हिंदूंनी लोकसभेचा वोट जिहादचं उत्तर विधानसभेमध्ये हिंदू एकत्रित करून हिंदू विचारांच्या आमदारांना निवडून.
तर हजारोंच्या संख्येनं हिंदू बांधवांनी जिल्हाभरातून या सभेला उपस्थिती लावली. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.